मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते. मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरंय की नाही?
मी रामकृष्ण हरिवाली आहे, पण माळ घालत नाही, कारण कधी कधी खाते. मी त्यांच्यासारखी खोटं बोलत नाही. माझ्या पांडुरंगाला चिकन मटन खाल्लेलं चालतंय, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? या सुप्रिया सुळेंच्या एकाच वाक्याला पकडून पुन्हा एकदा शाकाहारी मांसाहारी वाद सुरू झालाय. भाजपमधून सुळेंवर टीका होण्यास सुरुवात झाली. आधी भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसलेंनी सुप्रिया सुळेंचे वडील काढले, नंतर मुख्यमंत्री फडणवीसांनीही मोजक्या शब्दात उत्तर दिलं. पण यामुळं प्रश्न तयार होतो, खरंच पांडुरंगाला मांसाहार चालतो का? चिकन मटन खाणारे पांडुरंगाचे भक्त असू शकत नाहीत का? प्रत्येक वारकरी हा माळकरी असतो का? आणि प्रत्येक वारकरी हा शाकाहारच असतो का? आणि आज जिथं लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत तिथं नेहमी व्हेज नॉनव्हेजचं राजकारण का केलं जातंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात व्हेज आणि नॉनव्हेज वरून घमासान सुरूच आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराज व्हेज होते की नॉनव्हेज होते, पंधरा ऑगस्टला कुणी काय खायचं कुणी काय नाही खायचं, हे सगळं विषय एका बाजूला सुरू असताना आता सुप्रिया ताईंच्या वक्तव्यानंतर अनेकांनी त्यांच्यावरती टीका केली. मग तुषार भोसले यांचं वडील काढणं असो, Devendra Fadnavis असं म्हणतात की वारकरीच त्यांना काय ते उत्तर देतील, हे सगळं असो, म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज वरून पुन्हा एकदा राज्यात घमासान सुरूच झालेला आहे. एकीकडे हा विषय सुरू असताना सामान्य माणसाच्या मनात मात्र असा प्रश्न निर्माण होतो की खरंच पंढरीच्या पांडुरंगाला चिकन मटन खाल्लेलं चालतं का? पंढरपूरचे वारकरी गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात आणि ते आचार आणि विचाराने शुद्ध होतात. म्हणजेच काय, जर वारकरी असेल तर तो कधीही चिकन मटन खात नाही, पण तोच वारकरी माळकरी असेल तर तो कधी चिकन मटन खात नाही. पण असं म्हणतात की Pandurang हा सगळ्यांचा देव आहे, तो कोणताही भेद मानत नाही. पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीत अनेक जाती धर्माची पंथांची लोकं येतात. ती सगळी लोकं वारीच्या वेळेस चिकन मटन खात नाहीत, पण इतर वेळेस मात्र ते चिकन मटन खातच असतात. म्हणजेच ती लोकं पांडुरंगाची भक्त असतात.